आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
एका TV चॅनलवर मी पाहिलं की जिल्ह्याचा एक स्वतः स्वयंभू नेता म्हणून वावरत असणाऱ्या नेत्याने सांगितलं की मी 5 वर्षामध्ये माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये संघटनेच्या बाबतीत माझ्याकडून ज्या काही चुका घडल्या असतील, समाजात काम करीत असताना काही चुका घडल्या असेल, तर त्या बाबतीत मी जाहीर माफी मागतो. मी त्या सन्माननीय नेत्यांना सांगू इच्छितो की तुम्ही 5 वर्षामध्ये ज्या चुका केल्या त्या चुकाची आज माफी मागण्याची काय वेळ येते? सत्तेचा फायदा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांसाठी झाला पाहिजे. आपल्या संघटनेतील पदाधिकाऱ्यांना सामाजिक ताकद वाढवण्यासाठी आपण त्या सत्तेचा फायदा करून दिला पाहिजे कार्यकर्त्यांसाठी. आज तुम्हाला माफी मागण्याची वेळ येते, याचा अर्थ तुम्ही फक्त तुमचा राजकीय स्वार्थ भागल्यानंतर परत तुम्ही आहे त्या स्थितीतच परत कार्यकर्त्यांना चिरडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं माझं सुज्ञ नागरिकांना सांगणं आहे, हे फक्त माफी ही फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आहे. आपला एकदा स्वार्थ भागल्यानंतर परत आपल्या कार्यकर्त्यांचा बदला घेतल्याशिवाय हे सोडत नसतात. हा एक प्रत्येक माणसाचा स्वभाव गुण असतो. त्यामुळं सर्व सुज्ञ नागरिकांनी आत्ता तरी शहाणपणाने आपण या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.